अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामी चरणी आणि गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे संकष्टी चतुर्थी. ही श्रावणातली संकष्टी चतुर्थी आणि ह्या संकष्टी चतुर्थी असं जसं अंगारकी संकष्टीला अत्यंत महत्त्व असतं तसं आजच्या संकष्टी चतुर्थीला सुद्धा खूप महत्त्व आहे. प्रत्येक संकष्टी चतुर्थीला खूप महत्त्व असतं, पण अशा विशेष काही अंगारकी संकष्टी, श्रावणातली संकष्टी, गणपतीतली संकष्टी चतुर्थी ह्याला खूप महत्त्व असतं. अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. आणि ह्या गणपती चतुर्थी, संकष्टी चतुर्थी दिवशी आपण जर काय सेवा केल्या तर त्याचं फळ आपल्याला लवकर मिळत असतं. जसं अंगारकी संकष्टीपासून जे कोणी उपवास करत नसतील त्यांनी उपवास करायला सुरू करतात, तसंच जे कोणी संकष्टी चतुर्थीचे उपवास करत नसेल त्यांनी आजच्या संकष्टी चतुर्थीपासून उपवास धरले तरी चालेल. हे उपाय जे मी सांगणार आहे हा आज मुलांसाठी आईने करायचे. समजा तुमची मुलं ऐकत असतील तर मुलाने हा उपाय केला तरी चालेल. आज बऱ्याच जणांच्या घरामध्ये गणपती जे संकष्टी चतुर्थीचं गणपतीची पूजा आहे ती अभिषेक घालून केली असेल. माझ्या घरी माझ्या मुलीनं आज संकष्टी चतुर्थीची पूजा केलेली आहे. तिनं सुद्धा आज माझ्या घरामध्ये देवघरामध्ये गणपती बाप्पांचा अभिषेक पंचामृत दुधानं आणि पाण्यानं घातलेला आहे. तसंच आमच्या घरामध्ये दररोजच आम्ही स्वामी समर्थ महाराजांना अभिषेक घालतो. बाळकृष्ण आज गुरुवार असल्यामुळे बाळकृष्णांना सुद्धा आज आम्ही अभिषेक घालतो. म्हणजे ठरलेल्या दिवशी ठरलेल्या देवांना माझा रोजच अभिषेक घालतो आणि तोच माझी मुलगी सुद्धा करत असते. तर आज माझ्या मुलीनं सुद्धा खूप सुंदर अशी पूजा केलेली आहे. तर मला आज थोडं बाहेर गावी जायचं असल्यामुळे मी पूजा करू शकले नाही. मुलगीनं जी पूजा केली त्याचा फोटो मी माझ्या डिस्क्रिप्शन ह्याच्यावरती थंबनेलवरती दाखवेन. <clears throat> तर माझ्या मुलगीची पूजा कशी झाली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. दुसरी गोष्ट, आज जी सेवा करायची ती मुलांच्यासाठी आईने किंवा मुलाने. मुलं अभ्यास करत नाहीत, मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नाही, मुलं अभ्यास केलेला विसरतात, परीक्षेमध्ये 1-2 मार्कामध्ये अपयश येतं, स्पर्धा परीक्षेमध्ये यश येण्यासाठी ज्या काय मुलांच्या एक्झामसाठी, मुलांच्या लग्नासाठी ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. 21 दुर्वांचा उपाय. तुम्ही ही संकष्टी आहे, आजपासून 11 संकष्टी संकल्प करून हा उपाय जर केला तर तुम्हाला 5 ते 6 संकष्टीमध्येच तुम्हाला अनुभव येईल. फक्त उपाय करत असताना अगदी श्रद्धेनं आणि मनापासून करायचा आहे. मुलांनी केला तर खूपच उत्तम, मुलांनी नाही केला तर फक्त मुलं बाजूला बसली, तुम्ही केला, त्यांच्या कानावर जरी तुम्ही केलेले उपाय पडले तरी चालेल. 21 दुर्वा घ्यायच्या. दुर्वा घेत असताना तुम्ही बघा, आपण ज्या आपल्याला विकत मिळतात त्या आणल्या किंवा शेतामधून आणल्या तर जशाच्या तशा न घालता मधली 3 पानं ठेवायची आणि बाकीची सगळी पानं काढून टाकायची. अशा प्रत्येक दुर्वाला 3 पानं ठेवून 21 दुर्वा घ्यायच्या. त्याबरोबर जास्वंदचं फूल घ्यायचं आणि त्या दुर्वाची जुडी आणि एक जास्वंद फूल तुम्ही हातामध्ये घ्यायचं. मुलांना बाजूला बसवा किंवा मुलं हातात घेत असतील तर मुलांच्या हातामध्ये द्या. मुलांना 11 वेळा गणपती स्तोत्र, 11 वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायला सांगा. जर मुलं म्हणत नसतील तर तुम्ही म्हणा, मुलं बाजूला बसू द्या, मुलांच्या कानावर पडत. 11 वेळा गणपती स्तोत्र, 11 वेळा गणपती अथर्वशीर्ष आणि 108 वेळा ओम गण गणपते नमो नमः किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हे म्हणा. आणि त्यानंतर तुम्ही ही जुडी गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायला मुलांच्या हातामध्ये द्यायचं. मुलांना ओम गण गणपते नमो नमः 11 वेळा म्हणून ती गणपती चरणी जुडी आणि जास्वंद फूल अर्पण करायला लावायचं. तुमच्या घरामध्ये हे जर तुम्हाला अथर्वशीर्ष येत नसेल तर तुम्ही यूट्यूब चॅनलला लावून पुस्तक समोर ठेवायचं आणि त्या पुस्तकात जे अथर्वशीर्ष यूट्यूबला लावले तसं तुम्ही हात फिरवत गेला तरी चालेल किंवा श्रवण केला तरी चालेल. गणपती स्तोत्र मी मराठीमध्ये म्हणते, तुम्हाला मराठी येत असेल मराठी म्हणा, संस्कृत येत असेल संस्कृत म्हणा. मला मराठीमध्ये येतं, मी फार वर्षापासून मराठीमध्येच म्हणते. तुम्ही मराठीमध्ये म्हटला तरी चालेल, संस्कृतमध्ये म्हटला तरी चालेल, पण अथर्वशीर्ष हे संस्कृतच आहे आणि त्याच पद्धतीनं तुम्हाला म्हणावं लागेल. <clears throat> माझ्या घरामध्ये मी दररोज सकाळी गणपती अथर्वशीर्ष, हनुमान चालीसा, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम, लक्ष्मी अष्टकम, महालक्ष्मी अष्टकम, श्री स्वामी समर्थ तारक मंत्र हे दररोज सकाळी मी लावत असते. त्यामुळे मला बरंचसंच पाठ झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा असं दररोज जर यूट्यूब चॅनलला सकाळी सकाळी जर हे लावला तर तुमच्यासुद्धा कानावर पडेल, घरातलं वातावरण प्रसन्न राहील, मुलांच्या कानावर पडेल. त्यामुळे मुलांनाही सवय लागेल म्हणण्याची आणि तुम्हालाही लागेल. तर हे 11 21 जुड्या आणि एक जास्वंदचं फूल अर्पण करून तुमच्या मुलांची जी काय अडचण आहे ती मुलांची, मग मुलांच्या एक्झामसाठी, मुलं अभ्यास करत नसतील त्यासाठी, मुलांचा अभ्यासात लक्ष लागण्यासाठी किंवा मुलं चिडचिड करत असतील, मुलांना नोकरी लागत नसेल किंवा मुलांची लग्न, ह्या सगळ्यासाठी आईने हा उपाय करायचा आहे आणि मुलांच्या हातामध्ये 21 दुर्वांची जुडी आणि जास्वंद फूल अर्पण करायला द्यायचं आहे. तर हा उपाय संध्याकाळी चंद्रोदयाच्या वेळी करायचा आहे. त्यामुळे तुम्ही दिवसभरात दुर्वा, जास्वंद फूल हे तुम्ही आणू शकता. जास्वंद फूल आणि दुर्वा गणपती बाप्पांना खूप प्रिय आहेत. संध्याकाळी तुम्ही 21 मोदक, 11 मोदक नैवेद्य करा. कच्चं दूध जे आहे ते चंद्राला अर्पण करा. चंद्राला खिरीचा नैवेद्य दाखवा. मग ती रव्याची असू दे, तांदळाची असू दे, शेवयाची असू दे, गव्हाची असू दे, कुठलीही खीर करा आणि चंद्राला दाखवा. त्यामुळं तुमच्या नवरा बायकोंच्यातली भांडणं कमी होऊन तुमचा संसारसुद्धा सुखाचा होईल. तर चंद्रोदय झाल्याशिवाय, चंद्राची पूजा केल्याशिवाय तुम्ही संकष्टी चतुर्थीचा उपवास सोडायचा नाही. त्यामुळं जे कोणी उपवास केले असतील त्यांनी चंद्रोदयाची पूजा करूनच उपवास सोडायचा आहे. हे दुर्वा 21 दुर्वा आणि जास्वंदचं फूल ज्या वेळेला तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करता त्यावेळेला तुपाचा दिवा, धूप, अगरबत्ती ह्यानं आरती करायची आहे. संध्याकाळी सुद्धा चंद्रोदयाला आरती करायची आणि मग तुम्ही हे उपवास सोडायचे. तर अशा पद्धतीने 21 दुर्वांचा जो उपाय आहे तो तुम्ही नक्की 11 संकष्टी संकल्प करून केला तर तुम्हाला 6 ते 7 संकष्टीपर्यंत 100% खात्रीशीर फरक पडणार मुलांच्यामध्ये तुमच्या. त्यानंतर बघा, <clears throat> जर तुम्हाला विटाळ आला, तुमचे पिरियड आले, सुतक आलं तर ती संकष्टी सोडून तुम्ही पुढच्या संकष्टीला करायचं. अशा पद्धतीनं हा उपाय तुम्ही सगळ्यांनी करा. मीही आजपासून माझ्या मुलीच्या स्पर्धा परीक्षेसाठी संकष्टी चतुर्थीचा उपवास धरलेला आहे आणि 21 दुर्वांचा जो उपाय आहे तो मी सुद्धा आज करणार आहे. मी जे जे उपाय करते ते तेच तुम्हाला सांगत असते, कारण मला बऱ्याच उपायांचा फरक पडलेला आहे, फायदा झालेला आहे, तोच मी तुम्हाला सांगते. त्यामुळे नक्की सगळ्यांनी आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी, हितासाठी नक्की हे उपाय करा, कारण प्रत्येक आई आपल्या मुलासाठीच धडपडत असते आणि मला खात्री आहे हा व्हिडिओ बघितल्यानंतर बऱ्याच माता आपल्या मुलांसाठी हा उपाय नक्की करतील. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल <coughs> तर जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा. मग तुमच्या मित्रमैत्रिणी असू, शेजारी असू देत, संबंधित असू देत, नातेवाईक असू देत, कारण कुणाच्या नाही कुणाच्या मुलाला परीक्षेमध्ये अपयश येत असेल तर ह्या व्हिडिओमुळे तुमच्या मुलांचा फायदा होईल आणि त्यांच्या मुलांचा फायदा होईल आणि त्यांनाही यश मिळेल. दुसऱ्याचं चांगलं चिंतलं तर तुमचं चांगलं होतं एवढं निश्चित माहिती आहे. कधीही कुणाचं वाईट चिंतू नका किंवा कधीही वाईट कुणाचं होईल असं म्हणू नका. जर दुसऱ्याचं वाईट केलं तर आपलं वाईट होत असतं, म्हणून दुसऱ्याचं चांगलं चिंता, आपलं चांगलं होईल एवढं विश्वास ठेवा. मी बऱ्याच जणांच्या तोंडून ऐकलंय की ह्याचं वाईट होऊ नये मग आम्ही त्याचं का चांगलं करायचं, असं कधीच म्हणू नका. कपटी भावना मनात ठेवू नका, तोंडावर ठेवू नका. चांगलं नेहमी मनात ठेवा, ओटावर ठेवा. मी बरेच असे मी संबंधित लोकांना बघितले जी माझ्या तोंडावर मला खूप चांगलं म्हणतात, हां तुम्ही छान आहे, तुमचं असं आहे, तुमचं तसं आहे, तुम्ही खूप चांगलं आहे, पण त्यांच्या मनात काय चाललेलं असतं अशी बरेच लोकं मी ओळखून आहे. त्यामुळे त्या लोकांपासून मी खूप लांब राहिलेले आहे. हा माझा खरंच अनुभव आहे. असा तुम्हालाही अनुभव आला असेल तर त्या व्यक्तींपासून तुम्ही लांब राहा. कुठल्याही आपल्या घरातल्या चांगल्या गोष्टी कुणालाही सांगू नका, कारण हल्ली तुमच्यासमोर सगळं ऐकतात आणि बाहेर जाऊन कटकारस्थानं करणारी लोक ह्या जगामध्ये खूप आहेत. त्यामुळं कधीही तुमच्या घरातलं चांगल्या गोष्टी प्रत्येकाला जेवढ्याच तेवढं बोला, जेवढ्याच तेवढं राहा. अति आपल्या घरातले प्रायव्हेट गोष्टी तुम्ही दुसऱ्याला सांगू नका. तुमच्या घरात तुम्ही देवधर्म, पूजा अर्चा, तुमच्या घरातली कामं, तुमच्या घरातले जे काय मुलं, नवरा, सासू सासरे ह्यांच्याशी तुम्ही निवांत आयुष्य जगा.
तुमचं चांगलं चिंता, दुसऱ्या चांगलं चिंता, तुमचं चांगलं होईल. माझा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त जे कोणी नवीन बघत असतील त्यांनी सबस्क्राईब करा. माझ्या मुलीनंसुद्धा डेली व्लॉगचं यूट्यूब चॅनलचा व्हिडिओ चालू केलेला आहे, तिच्यासुद्धा व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. जे कोणी माझा आणि माझ्या मुलीचे व्हिडिओ बघतात त्यांनी आमच्या मुलीला आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून प्रेम आणि प्रोत्साहन दिले त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आम्ही आभारी आहे. असंच तुमचं प्रेम आणि प्रोत्साहन राहू दे. आम्ही त्यामुळं तुमच्या प्रोत्साहन आणि प्रेमामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ बनवू शकतो आणि बनवेन असं आम्हाला अगदी म्हणजे मनात इच्छा आहे. तर तुम्ही सगळ्यांनी आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना आज संकष्टी चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा. तुम्हा सगळ्या मुलांचे आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटीचं आणि यशाचं जाऊ दे. सगळ्यांच्या मुलांना अभ्यासात प्रगती होऊ दे, परीक्षेत प्रगती होऊ दे, एवढं मी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.